नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जानेवारीत पहिल्या ऑनलाईन विश्व मराठी संमेलनाचे आयोजन. कोरोना संसर्गामुळे या लॉकडाऊनच्या काळात जगभरात सर्वच संमेलने, कार्यक्रम, उपक्रम ठप्प आहेत. सध्या सर्वत्रच ऑनलाईन कार्यक्रम चालू आहेत. त्याच अनुषंगाने मराठी भाषेची जगभर चर्चा व्हावी यासाठी विश्व मराठी परिषदेने पहिले ऑनलाईन विश्व मराठी संमेलन 28, 29, 30 व 31 जानेवारी 2021 या कालावधीत आयोजित केले आहे. या संमेलनासाठी जगभरातील 32 देशातील प्रतिनिधी, अमेरिकेतून 500 राज्यातील, भारतातील 12 राज्यातील प्रतिनिधी आणि हजारहून संस्था, 500हून अधिक वाचनालये आणि हजारहून अधिक महाविद्यालयांनी आपला सहभाग नोंदवला आहे. या पहिल्या ऑनलाईन विश्व मराठी संमेलनाचे डॉक्टर अनिल काकोडकर हे महाअध्यक्षपद भूषविणार आहे. या संमेलनात साहित्य, संस्कृती, उद्योजकता, लोककला याशिवाय इतर बहुविविध उपक्रमांची रेलचेल अनुभविण्यास मिळणार आहे. संमेलन सहभाग पूर्णतः निशुल्क असून या पहिल्या ऑनलाईन विश्व मराठी संमेलनात सहभागी होण्यासाठी जगभरातील जनसामान्यांपासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांनी www.sammelan.vmparishad.org या संकेतस्थळाला भेट देऊन आपली निशुल्क नोंदणी करून घ्यावयाची आहे. जगभरातील सर्वांनाच हे पहिले ऑनलाईन विश्व मराठी संमेलन स्फूर्तिदायी व प्रेरणादायी ठरणार आहे. तरी सर्व नागरिकांनी वरील लिंकचा वापर करून निशुल्क नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन संमेलन आयोजन समिती आणि संमेलन प्रतिनिधी श्री सुनील पाटणे यांनी केले आहे. टिटवाळा न्यूजसाठी व्हिडिओ एडिटर क्षितिज टपाल.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया याच ठिकाणी. धन्यवाद.